Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
परमेश्वराच्या घरामध्ये उशीर आहे पण अंधार नाही हे या गोष्टीला दाखवून दिलेलं आहे. आम्ही यशस्वीची पायरी अतिशय चांगल्या पद्धतीने चढत आहोत आणि हा न्याय मागत आहोत. हा आमचा आदर्श समाजापुढे राहणार आहे आणि अशा बेकायदेशीर कृत्याला वेळीच वचक बसणार आहे. हे या आमच्या आंदोलनात आम्ही घडवत आहोत आणि एक वेगळ्या प्रकारचं लोकशाही वाचवण्याचं, संविधान वाचवण्याचा हा दृष्टिकोनही आमचा यातून साफल्य होत आहे.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
विटा बार असोसिएशनचा सदस्य ॲडव्होकेट शाहू देशमुख. गेले चार दिवस झाला, आज पाचवा दिवस आमचे विटा वकील संघटनेचे सदस्य ॲडव्होकेट विशाल प्रकाश कुंभार यांच्या विरुद्ध जे पोलिसांनी चुकीच्या पद्धतीने किंवा बेकायदेशीर पद्धतीनं जी वागणूक दिली आणि त्याच्याबद्दल आम्ही कायदेशीर प्रक्रियेचा सुद्धा अवलंब केलेला आहे आणि सर्वानुमते आंदोलनाचाही मार्ग आम्ही निवडलेला आहे. आता सगळ्यात महत्वाचं, आमचं आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. आंदोलनही आम्ही करत आहे. सायमल्टेनियसला आम्ही हायकोर्टामध्ये याचिकाही दाखल केलेली आहे. त्याची आज तारीख होती. त्या तारखेमध्ये विशाल कुंभार यांच्या घरामध्ये घुसून संबंधित पोलीस कर्मचारी व संबंधित पोलीस अधिकारी यांनी जो डीव्हीआर, सीसीटीव्हीचा डीव्हीआर, बॅकअप डीव्हीआर आहे, तो डीव्हीआर जो काढून नेलाय, आपण म्हणू थोडा करता चोरून नेलाय, तो डीव्हीआर उद्या हायकोर्टमध्ये हजर करावा किंवा दाखल करावा असे आदेश मान्य हायकोर्टने दिलेले आहेत. अशा पद्धतीनं आम्ही जी याचिका दाखल केलेली आहे त्यामध्ये आमची पहिली पायरी यशस्वी होताना दिसते असं आमचं मत आहे. यापुढे हे मान्य कोर्ट जे आदेश करेल त्या आदेशाप्रमाणे ही याचिका दाख पुढे चालत राहील. त्याचबरोबर आमचे सर्व सद सदस्य बहुमतानं हे जे आंदोलन करतायत हे आंदोलनही आम्ही शांततेत आणि पोलीस प्रशासनाला किंवा महाराष्ट्र शासनाने, सरकारने लवकरात लवकर आमच्या आंदोलनाची दखल घेण्यात येऊन आमची जी काही मागणी आहे त्या मागणीच्या अनुषंगाने संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर आणि पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ लवकरात लवकर कारवाई करावी.
मी विटा वकील संघटनेची माजी अध्यक्ष. आमच्या विटा वकील संघटनेचे सदस्य विशाल कुंभार याच्यावर रात्री बारा वाजता बेकायदेशीरपणे त्याच्या घरात घुसून सगळ्या कुटुंबाला त्रास देऊन त्यांना उचलून उचलून गाडीत घालून नेलं, असा बेकायदेशीर कृत्य पोलिसांनी केलं आणि म्हणून आम्ही आज त्यांच्यासाठी न्याय मागायसाठी गेले पाच ते सहा दिवस झाले आम्ही आंदोलन करत आहोत. आम्ही एफ I R दाखल करा असं पोलिसांना विनंती केली तर पोलिसांनी आम्हाला त्याबद्दल कुठलीही दाद विटा पोलीस दिली नाही. आमचं त्यांच्याकडे निवेदन पडलं, तक्रार अर्ज पडलं, तरी सुद्धा त्यांनी एफ आय आर दाखल केली नाही. त्यांनी आम्हाला डीएसपी कडे बोर्ड दाखवलं आणि डीएसपी कडे बोर्ड दाखवल्यानंतर आम्ही संपूर्ण सांगली समाज, सांगलीचे वकील आणि आम्ही असे पाचशे पाचशे वकील आम्ही डीएसपींच्याकडे गेलो असता डीएसपीने सुद्धा त्यामध्ये इंटरेस्ट दाखवलेला नाही. ज्यावेळेला पोलीस थांबतो त्यावेळेला वकील सुरू होतो आणि आम्ही संविधानाची घटनेची पाय पायरी आम्ही चढलो आणि त्या दृष्टीने आम्ही असणारा रीट असणारा मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलं. त्याची आज सकाळी सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये आम्हाला प्रत्येक ठिकाणी आम्ही यशस्वी होतोय असं आम्हाला दिसलं. असणाऱ्या मेहरबान हॉनरेबल कोर्टाने, नामदार कोर्टाने विचारलं की बाबांनो, तुमच्याकडे खाकी वर्दी आहे म्हणजे तुम्हाला सुपर पॉवर मिळाली का, असे प्रश्न सरकारी वकिलांना त्यांनी केलेले आहेत. त्याचप्रमाणे डीव्हीआर हजर करण्याचा, तुमच्याकडे डीव्हीआर डीव्हीआर आहे का असं विचारल्यानंतर सरकारी वकिलांनी होय म्हणून सांगितलं आणि तो आज उद्यापर्यंत तो डीव्हीआर मेहरबान कोर्टात असलेल्या कंडिशनमध्ये दाखल करण्यासाठी सांगितलेला आहे. आता आम्ही उद्या इथले पोलीस ते डीव्हीआर दाखल करतील आणि उद्या पुन्हा सुनावणी सुरू होईल. आम्ही हॉनरेबल कोर्टाला आमचा एफ I R दाखल करण्यासंदर्भात आम्ही याचिका दाखल केलेली आहे. परमेश्वराच्या घरामध्ये उशीर आहे पण अंधार नाही हे या गोष्टीला दाखवून दिलेलं आहे. आम्ही यशस्वीची पायरी अतिशय चांगल्या पद्धतीने चढत आहोत आणि हा न्याय मागत आहोत. हा आमचा आदर्श समाजापुढे राहणार आहे आणि अशा बेकायदेशीर कृत्याला वेळीच वचक बसणार आहे. हे या आमच्या आंदोलनात आम्ही घडवत आहोत आणि एक वेगळ्या प्रकारचं लोकशाही वाचवण्याचं, संविधान वाचवण्याचा हा दृष्टिकोनही आमचा यातून साफल्य होत आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.